gurucharitra parayan sankalp. गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करणे आवश्यक आहे. या प्रकारे तयारी करा. हा व्हिडिओ सेव्ह करा. जेव्हा तुम्ही पारायण सुरू कराल तेव्हा ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. साहित्य: एक चौरंग, एक पाट किंवा आसन, गुरुचरित्र पोथी, अक्षता, फुले, फुलांचा हार, तुळशीची पाने, दोन सुपारी, दोन विड्याची पाने, तूप, पंचामृत, पाच फळं, अबीर, गुलाल, बुक्का, उदबत्ती, दिवा, कापूर, आरतीचे ताट, कापुरातरी, धूपाटणे, चंदन, तांब्याची पळी, पंचपात्र, एक तांब्याचा ताम्हण आणि एक पितळेचे ताम्हण, पाणी, हात हात पुसण्यासाठी कापड, दोन नाणी, दोन अखंड दीप, एक देशी तुपाचा आणि दुसरा तेलाचा. सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी घरातील देवांना व वडीलधाऱ्यांना व्यक्तींना नमस्कार करावा. त्यांच्या आशीर्वाद घेऊन पारायणाला सुरुवात करावी. सात दिवस पोथीकडे अखंड दिवा तेवत असावा. वाचन चालू असताना तुपाचा दिवा ठेवावा. गुरुचरित्र पारायण संकल्प विधी. आचमन सुरू करताना पळी पंचपात्रे डाव्या हाताला आणि ताम्हण उजव्या हाताला ठेवून आचमन सुरू करावे. आचमन. डाव्या हाताने पळीभर पाणी उजव्या हातावर घेऊन तीन वेळा आचमन करावे. ओम केशवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या हातावर पाणी घ्यावे. ओम नारायणाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या हातावर पाणी घ्यावे. ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या हातावर पाणी घ्यावे. ओम गोविंदाय नमः. हातातले पाणी तामणात सोडावे. देवता वंदन आणि ध्यान. उजव्या हातात पाणी, फुल, अक्षता घ्या आणि लक्ष्मी, गणेश इत्यादी देवांची पूजा करण्याचा संकल्प करा. दत्तगुरूंचं नाम घेऊन हा व्हिडिओ शेअर करा. एक भक्त दुसऱ्या भक्ताला मार्ग दाखवू दे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण तुम्ही सुरुवात करू शकता. दररोज गुरुचरित्रातील सांगितल्याप्रमाणे अध्यायांचे वाचन करा आणि पारायण करून झाल्यानंतर तिथून पुढे दररोज गुरुचरित्रातील एकच अध्याय वाचा आणि दररोज एक अध्याय समजून घ्या.